लातूर गटशिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव यांचा एक वर्ष सेवापूर्ती निमित्त सत्कार. लातूर तालुका लातूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव यांनी आपल्या प्रभारी गटशिक्षणाधिकारी पदाचा एक वर्षाचा कार्यकाल पूर्ण केल्याबद्दल त्यांचा शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद व इतर शिक्षक संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. 20 मार्च 2024 रोजी त्यांनी या पदाची जबाबदारी स्वीकारली होती. त्यांच्या एक वर्षाच्या यशस्वी कार्यकाळात शिक्षण क्षेत्रात विविध सकारात्मक बदल घडवत शिक्षण विभागाला शिस्त लावण्याची मोठी जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षण परिषदचे प्रदेश कार्याध्यक्ष सहशिक्षक धनंजय उजनकर यांनी गटशिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव यांना शुभेच्छा दिल्या. शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन शंकरराव कदम, ममदापूर केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक विजयकुमार यादव, पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, जिल्हा सचिव मंचक रंडाळे, नूतन लातूर तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण बाळकृष्ण काळे, माजी लातूर तालुका अध्यक्ष तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक कमलाकर सूर्यवंशी, मराठा सेवा संघाचे सदस्य तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवाजीराव पाटील, गातेगाव केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक भागवत जगताप, मातृभूमी विद्यालयाचे सहशिक्षक तथा जिल्हा सदस्य डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद प्रल्हाद ढवळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांडगावच्या मुख्याध्यापिका नीता कदम, सहशिक्षक पद्मिनी रोळे व सहशिक्षक किशोर जाधव, ममदापूर केंद्राचे केंद्रप्रमुख प्रदीप कमठाणे, शिक्षक सेनेचे जिल्हा सरचिटणीस वेळापुरे सर तथा विनोद साळुंखे, रयत प्रतिष्ठानचे सदस्य सहशिक्षक सुनील डोपे, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रवक्त्या हिरा हिंडगे व जिल्हा सदस्य कविता जाधव, सहशिक्षिका होनराव मॅडम, ओबीसी कर्मचारी संघाचे जिल्हा अध्यक्ष हिरालाल पाटील, मराठा सेवा संघाचे जिल्हा संघटक तथा संपादक गंगाधर डिगोळे, आवाज न्यूज जिल्हा प्रतिनिधी राघवेंद्र देबडवार आदी उपस्थित होते. या प्रसंगी ममदापूर केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक विजयकुमार यादव यांनी गटशिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव यांच्या एक वर्ष सेवापूर्ती निमित्त पुढील प्रमाणे शुभेच्छा दिल्या.
एक वर्ष निर्विघ्नपणानं काम करणं हेच खरं त्यांचं श्रेय आहे. 1996मध्ये मी लातूर आणि रेणापूर जॉईंट असताना साहेब 98ला जॉईन झाले आणि ते पहिल्यांदा बाबळगाव बीटमध्ये झाले. आणि साहेब, खूप कमी लोकांना मिळतं, जिथली आपली पहिली कर्मभूमी आहे त्या कर्मभूमीत आपण शेवटी येणं. माणसं म्हणतेत, मला मेल्यावर गावाकडे न्या बघा म्हणून.
परंतु सेवानिवृत्तीला तुम्ही ह्या लोकांत येणं, आमच्या लोकांमध्ये येणं, त्या बाबळगाव बीटमध्ये येणं खऱ्या अर्थानं तुम्ही केलेलं पुण्यकर्म आहे असं मी या प्रसंगी समजतो. साहेबांना या तालुक्याची नस आणि नाडी इतकी बखुबीनं माहिती आहे, कुणाचं घर कुठं आहे हे साहेबांना सगळ्यात जास्त लातूर तालुक्याची माहिती आणि सगळ्यांचं माहिती आहे. कुणाला काय बोलल्यावर माणसाकडून काम होतंय, कुणाकडून काम कसं करून घ्यायचं, खऱ्या अर्थानं एक प्रशासक म्हणून जी त्यांच्यात गुण असणं आवश्यक आहे ते कुशल प्रशासक म्हणून आमच्या तालुक्यामध्ये काम करत आहेत. साहेब, आमची इच्छा आहे, महाराजांची इच्छा, आमची इच्छा, मी कधी असं बोललेलं होत नाही असं महाराजाला माहिती आहे. आमची इच्छा आहे सेवानिवृत्तीचा ह्याच्यापेक्षा मोठा भव्य आणि दिव्य कार्यक्रम साहेब याच पदावरून आम्हाला करणे.
या सत्कार सोहळ्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षण परिषदचे प्रदेश कार्याध्यक्ष धनंजय उजनकर.
लातूर तालुका पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आणि स्नेही जाधव साहेबांचा एक वर्षभराचा कार्यकाळ अतिशय समाधानकारक आणि तालुक्यातील सर्व शिक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणारा आहे. कारण जिल्हाभरात जर आपण बघितलो, शिक्षण क्षेत्रातले आमचे शिक्षक साहेब आणि अधिकारीसुद्धा ह्या सगळ्या ऑनलाईन प्रशासकीय यंत्रणा, ह्या सगळ्या दबावामध्ये, ह्या सगळ्या कामाच्या व्यापामध्ये हास्य विसरून गेले. परंतु लातूर तालुक्यात आम्हाला असं बघायला मिळू लागले, हसत हसत आणि आनंदानं सगळी माणसं चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत. एक आम्हा सगळ्यासाठी तुमचं हे काम अतिशय अभिमानास्पद आहे. याबद्दल तुमचं मनपूर्वक करावं तेवढं कौतुक कमी आहे. तुमचं मनपूर्वक या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो. कारण लातूर तालुक्याचं काम करणं हे काही सोपं नाही. लातूर शहर आणि पूर्ण लातूर तालुका, आपल्या ममदापूर ते गादवड, म्हणजे जिल्ह्यातील सर्वात तांदुळजापर्यंत म्हणजे एवढा विस्तारित तालुका आणि या सगळ्या तालुक्याच्या सगळ्या आमच्या शिक्षक कर्मचारी, पालक, शिक्षण क्षेत्रातल्या सगळ्यांचं, संस्थाचालक, संस्थेतले गुरुजी, या सगळ्यांचं समाधान करणं हे काही काम सोपं नाही. ते जाधव साहेबांनी आपल्या कुशल कामामुळं, अनुभवामुळं हे साध्य केलेलं आहे आणि आमच्या अहमदपूर चाकूरच्या भूमीतले साहेब आहेत याचा आम्हाला अतिशय अभिमान आहे. कारण त्यांचा नॅचरल स्वभाव अतिशय आपुलकीचा आहे. कारण माणूस जवळ आलेला तुटला नाही पाहिजे याची काळजी जाधव साहेब स्वतः घेतात. कारण माणूस जर अधिकारी असेल तर जवळच्या माणसाला सुद्धा ओळख द्यायचं विसरून जातो, परंतु जाधव साहेब त्या विरुद्ध आहेत. कारण गटशिक्षणाधिकारी पदाची जबाबदारी असताना सुद्धा आपला कुठलाही माणूस त्याचं कामाला आपण धावून जावं, ते परिचित अपरिचित कोणत्याही माणसासाठी मला काय करता येईल ही आंतरिक तळमळ असणारं जाधव साहेबाचं व्यक्तिमत्व आहे. ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन हे गटशिक्षणाधिकारी पदापर्यंत साहेब आलेत, हे आम्हाला अतिशय आदरणीय आहे, अभिनंदनीय आहे. कारण लातूर जिल्ह्या
सत्कार मूर्ती गटशिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव यांनी आपल्या मनोगतातून सत्कार केल्याबद्दल शिक्षक संघटनांचे व शिक्षकांचे आभार मानले.
या पदाला गट शिक्षणाधिकारी प्रभारी म्हणून या पदाला आज पूर्ण वर्ष झालं. 19 तारखेला मार्चला ऑर्डर निघाली आणि 20 तारखेला मी या पदाचा पदभार घेतला. तेव्हापासून मुलाचं लग्न असताना सुद्धा शनिवारी आणि रविवारी मुद्दाम मी लग्नाची तारीख काढली. हळदीचा आणि लग्नाचा दिवस वगळता आणि सुट्टीचा दिवस वगळता मी ऑफिसमध्येच काम करत राहिलो. आणि माझंही कामाची जी पद्धत आहे, सकाळी वेळेवर येणे आणि आज 7 वाजेपर्यंत उद्याचं काम आणि आजचं काम पूर्ण करून जाणे आणि कुणाचीही फाईल पेंडिंग राहत नाही. एक तास आल्यानंतर ज्या माझ्या इनवर्डला जर आली नोंद झाली की 1 ते 1.5 तास फक्त राहत असेल टेबलवर क्लर्कच्या. माझ्या टेबलवर आलेली दुपारी 2 तासामध्ये मेडिकल असो, GPF असो किंवा अर्जित रजा असो, कोणती काय असो, आणि मागचे सर्व कामं इथं या खुर्चीवर बसल्यानंतर सर्व कामं मी पेंडिंग. नॉमिनेशनसुद्धा 6 वर्ष झालं तर रिटायर होऊन एका शिक्षकाला नॉमिनेशनच नव्हतं शाळा पुस्तिकेत. शेवटी मार्ग काढावा लागला, अफिडेविट करावा लागला आणि त्यावेळेस त्याही व्यक्तीला 2 मिसेस असल्यामुळं, बायका असल्यामुळं तो वाद होता. मुलाला सुद्धा लावता आलं नाही आणि दोघीला समोर उभा करून दोघीच्या स्वच्छेनं जो पहिली आहे तिला त्या नावाने ती होकार दिलं. अशा पद्धती मार्ग काढून जिल्हा कार्यालयामध्ये त्यांची पेन्शन प्रस्ताव पाठवला. एक एवढं जिकरीचं आणि रिस्की होतं, कारण मी जे पाठवत असताना दोन्ही ते माझ्या विरोधात तक्रार करणार, ते जे होतं ते विरोधात करा, दोघीच्या अफिडेविटमध्ये घेऊन आणि अतिशय एक प्रेमानं दोघींनी हसत हसत आणि वाटा त्याचा अर्धा हिचा अर्धा अशा हिशोबाने 1 वर्ष फाईल इथं होती, ती फाईल आपण पूर्ण केली, एकही त्रुटी न निघता. आणि पेन्शनरचे जर प्रस्ताव जर उजनकर सराला सांगायला मला अभिमान वाटतो, मला GPFच्या बाबतीमध्ये आणि माझ्या वडिलाच्या पेन्शनच्या बाबतीमध्ये जो त्रास झाला तो माझ्या बांधवाला होऊ द्यायचा नाही, हीच भावना माझ्या मनामध्ये. माझ्या GPFचा प्रस्ताव याच तालुक्यामध्ये 1 महिना पेंडिंग पडला होता, गायबच. काल अभय बिरादारचा प्रस्ताव गायब झाला, तो का झाला काय नाही मला त्याची कारणं शोधायची नाहीत, शोधले पण ठेवायचीच मनामध्ये. लागलीच कॉम्प्युटरला जेवढे होते कागद तेवढेच 1 तासामध्ये खाली BDO साहेबाकडून सही घेतली, ऑर्डर निघाली असताना त्यांचे लगेच कालच बिलावर बी ऑर्डरवर सह्या कालच एका दिवसात झाल्या.
म्हणजे या हेतून आपण काम करतो, कुणाचंही अडवणूक. तर यादव सरनं सांगितल्याप्रमाणे एक नंबरला केंद्र आहे यादव सर. उदाहरणामध्ये जगताप सर आहेत तिथं आमचे. स्वतः शिक्षकाला मी उपस्थितीला येऊ देत नाही ऑफिसला. तुम्ही उपस्थित राहता, संपले तुम्ही शाळेमध्ये उपस्थित राहा आणि तुमचे केंद्रीय मुख्याध्यापक ज्या ज्या बैठकीला येतील त्यावेळेस त्यांच्याजवळ उपस्थित येणार आम्ही. बालसंगोपन रजा तर 40-50 आम्ही दिल्या आणि एकाही शाळेवरची आम्ही तक्रार येऊ दिली नाही, अशा दिल्या. तिथं आम्ही व्यवस्था केली, पर्याय व्यवस्था केली, वर्ग बंद पडू दिला नाही. परंतु शैक्षणिक नुकसान माझ्या त्या विद्यार्थ्याचं लेकराचं होणार नाही याची आम्ही काळजी घेऊनच 40-50 शिक्षकांच्या, कारण तीही गरजेची होती. कोणी आजारी होती, कोणी आता ती आजार वेगवेगळे आजारी होते. मुलगा आजारी पडतोय, 10वीचा आहे, 12वीला आहे, या ह्याच्या कारणानं हे कारण बघितल्याशिवाय तपासल्याशिवाय रजा दिली नाही. ते रजेवर सगळे शिक्षक आता जॉईन झाले. आज या महिन्यामध्ये माझं चांगलं काम, शैक्षणिक काम महाराष्ट्र निपुण महाराष्ट्र असेल, माझा आजही तालुका 75% आहे. मी काल ममदापूरला आलं नसेल, परंतु 2 केंद्रामध्ये माझा सगळ्या शिक्षकांनी सांगितलं, घोषित केलं, माझं आज 75% आहे, माझं टार्गेट 100% आम्ही करू. म्हणजे अशा पद्धतीने शैक्षणिक वातावरण या तालुक्यामध्ये चालू आहे. आणि खरं म्हणजे माझा शिक्षकी पिंडच आहे सर. 1991-92पासून मी माध्यमिक शिक्षक म्हणून काम केल्यामुळं आणि शिक्षकाच्या सगळ्या नाड्या, ह्यांना जसं म्हणले ना नाड्या आणि सगळंच पाठ आहे. जसं डॉक्टर जवळ आल्यानंतर नाडी बघितल्यावरच इलाज करतो तसं आहे. मला समोर जरी आले कोणत्या कारणानं आले, आता माझ्या अंगावर खूप तावून आलेला आहे माणूस, पत्रकार बंधू असतील, आमच्या संघटनेचे मेंबर असतील, कोणीही या खुर्चीवर बसल्यावर मला कधीच असं वेगळ्या नजरेनं किंवा वाईट नजरेनं बघतो करतो ह्या वर्षामध्ये. आणि कोण्याही संघटनेने सर अतिशय सहकार्याच्या भावनेतून आणि मी सुद्धा त्याला आदराच्याच भावनेतून माझ्याकडे आलेला प्रत्येक शिक्षक चहा पिल्याशिवाय आणि समाधानी झाल्याशिवाय मी जाऊ देत नाही. त्यांची अडचण असेल, RTच्या बाबतीमध्ये खूप मला त्रास होत होता गेल्या वर्षी, या वर्षी सर प्रत्येकाचं समाधान केल्याशिवाय मी त्यांना अतिशय गरीबातले गरीब होते सर, त्यांना ते नियमातच बसलेलं होतं. परंतु ह्यावेळेस आम्ही जरा वेगळा पॅटर्न, कारण हे गोपनीयता आहे, वेगळा पॅटर्न राबवून गोरगरिबाच्याच विद्यार्थ्याला ॲडमिशन द्यायचं आम्ही व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून, स्पॉट व्हेरिफिकेशन असेल. पण कधीतरी एखादी 2% होते. आज मी तर म्हणेन 99% शिक्षक माझे समाधान आहेत, 1%च नाही फक्त. माझं श्रेय सांगतो तुम्हाला कामाचं 99%. मला अजूनही वाटत नाही की शिक्षक इथं माझी काम झाले नाही, तक्रार आला नाही. 100% कुठले राहू, रजा राहू, काय हो, पण ते कामाच्या बाबतीमध्ये मी एक लोकसेवक या माध्यमातून मला या खुर्चीवर बसल्यानंतर एक लोकसेवक, एक शिक्षक सेवक म्हणून मी याच खुर्चीवर बसलो आणि कुणाचीही अडवणूक कोणीही असो सर, मी बाबळगावला राहिले, बाबळगावलाच मी पुन्हा आलो 22ला.
पण माझ्या मनामध्ये होतं पुन्हा येईन पुन्हा येईन, पण आलो. कारण या बाबळगाव भेटणं मला या कर्मभूमीमध्ये मी जी शिकलो सर, माझं पहिलं अधिवेशन होतं सोनवतीला, मला बोलताच येत नव्हतं, उभा टाकताच येत नव्हतं. सगळे असे नव तरुण आमच्या बंधू आणि भगिनी होते, त्याच वयाचा मी होतो त्यावेळेस. काय नाही, 25-27 वर्ष 26 वर्षात, एक 28 वर्ष असेल. आणि सगळ्यात आमचे केंद्र प्रमुख माझ्या वडिलाप्रमाणे होते, कानगुले सर असतील, मठपती सर असतील. अतिशय त्या दोघांनी मला स्वतःच्या मुलाप्रमाणे वागवलं. आणि त्या काळामध्ये माझा स्वभाव आणि आताच्या स्वभावात खूप आसमानचा फरक आहे, आसमानचा म्हणतो मी अनुभवातून. आणि सगळ्याच्या नाड्या पाठ आहेत. जाधव सर आल्यानंतर जाधव सरचा वर्ग कसा आहे मला माहीत आहे. इथं कामाला आल्यानंतर रागराय करतो सर, आपला वर्ग नाही तरी पण तुमचं काम होणार आहे म्हणून तर कामाला लावा. वर्गामध्ये काही नसताना सुद्धा माझ्याकडे आलेले आहेत, तरी काम अडवलं नाही. आणि माझ्या कार्यकालामध्ये एकाही शिक्षकाला एक साधी नोटीस मी पाठवली नाही, साधी नोटीस नाही. काही काही गुन्हे झाले असतील माझ्या परस्पर, माझ्या माणूस गावाच्या बाहेर, तो तो वेगळा गुन्हा असेल, कारवाई असेल, तो माझ्या सहीना अहवालानं एखादी इन्क्रिमेंट झाल्या, एखादे काहीच नाही. शिक्षकाच्या किंवा गावातल्या तक्रारी आल्यावर सुद्धा त्या तक्रार करता एवढं मोठं समाधान आम्ही केले. मी शिक्षकाच्याच पाठीमागं आहे. SMC जरी विरोधात गेली तरी MCSMची कधीच बाजू घेतली नाही, मी समोर कधीच बाजू घेतली नाही शिक्षकासमोर. मी त्यांना थोडं वेगळं वेगळ्या अँगलनं बघितलं असं नाही, यांना वेगळा असं. त्यांच्या देखत कधीही मी बोललो नाही शिक्षकाच्या बाबतीत, कारण मी शिक्षक आहे, मला अनुभव आहेत की कुणाच्या देखत आपण कुणाला बोलावं. आता या कॅबिनमध्ये बोलतो बरं, काही रागही येत असतील, पण या कॅबिनमध्ये बोललेले या दाराच्या बाहेर ते माझे म्हणजे अतिशय आनंदाचेच संबंध राहतील. इथं जरी महाराजाला रागराग केलं, महाराजाला अनुभव आहे, मी महाराजाला सुद्धा रागराग केले मला आठवते, यादव सरला सुद्धा रागराग केले. इतर जर केला असलो बाहेर मी हातात हात घालूनच आम्ही कामाला लागलो. ह्याला म्हणायचं एक भावनिक आमचं नातं आहे. आणि या ठिकाणी येणारा माणूस, तुम्ही माझ्याकडे येणारा कधी नियमाबाहेर इलिगली कोणीच काम करून घेत नाही. 10वी 12वीच्या परीक्षेला टोटली नियोजन माझ्याकडं होतं. एवढा लातूर ब्लॉक हा अर्धा जिल्हाच आहे. अर्धे शिक्षणाधिकारी मॅडमने सुद्धा कौतुक केलं की अर्धा जिल्हा यांच्या ह्याच्यात आहे. आता मॅडम तुम्हाला वाटत असेल मी खूप ताणतणावात आहे, तरी तुम्हाला दाखवत नाही मी.
मी वरून फोन काय आलेत, मुंबईहून फोन आलेत, मंत्रालयातून फोन आलेत, आपल्या तालुक्यामध्ये एक अशी घटना घडली आहे, त्यामुळे ते फोन येतात. त्यामुळे तरी मी तुम्हाला चेहऱ्यावर मी वाटू देत नाही. माझ्याकडे कागद आहे, मला द्यायचे, आता अहवाल द्यायचे, उद्या काही होऊ शकतं, अधिवेशन चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मला काम 24 तास काम करावं लागतं. मी सकाळी उठतो, 5:30ला उठतो, व्यायाम करतो, लगेच 9:45ला इथं होतो सर. शिवसाहेबांनी 10 वाजता विजिट केली, एकही खाते प्रमुख याही त्या उपस्थित नव्हते. मी होतो, मी समोर जावं लागलं, गट शिक्षणाधिकारी म्हणून ओळख करून दिली. व्हेरी गुड म्हणले, बस खाते प्रमुख एक सापडला म्हणजे तालुक्यात काही निघाली. तर बीडीओ साहेब म्हणले, काय करा खाते प्रमुख आहेत, म्हणजे शिवसाहेब नवीन आहेत. आपले SP शिक्षण आयुक्तापेक्षा जरा मला थोडं कडक वाटाले. आपले पहिले आपले शिवसाहेब खूप काही वेगळे होतं. एवढं मला आनंद वाटला त्यांच्या बाबतीत. अतिशय कोणाला त्रास नाही, काम करून घेण्याची शैली आणि काम करून घेऊन शाबासकी देणारे सुद्धा आहेत. त्यामुळं शिवसाहेब कडक आहेत, आपण सगळ्या सूचना दिल्यात. आयुक्त साहेब कडक आहेत. आता 3 ते 4 तास विषयी हे केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी डिप्टी शिवून BO शिवाय नाही ती. पहिले मांढरे साहेब काहीच बोलत नव्हते, BOला काहीच माहीत नव्हतं. आता लातूर शिव म्हणून काम केल्यामुळं खूप लक्ष आहे. त्यामुळे आम्हाला प्रिकॉशन की माझा शिक्षक बांधव या अडचणी सापडू नये किंवा कारवाईला पात्र होऊ नये, त्यासाठी प्रिकॉशन म्हणून आम्ही काम करतो. निपुण महाराष्ट्रामध्ये असेल, इतर शाळा मूल्यांकनाच्या बाबतीमध्ये आम्ही पहिल्यांदा लातूर तालुका आघाडीवर असतो, कुठला राहू द्या. नवभारतच्या बाबतीत बी आम्ही 114% नेलं 100च्या ऐवजी. आणि असाच मला बैठकीमध्ये 14% होतो सर, मी सगळ्यात लास्टला होतो मी जिल्ह्यात, आणि सगळ्याच्या पहिला आलो. कासवगतीच होती मागं. <coughs> आणि मला त्यावेळेस त्या कामाचा अनुभव नव्हता. त्या कामात शिरलो तिथं 100%च करतो मी.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद साळुंखे यांनी केलं, तर आभार प्रभाकर जाधव यांनी मानले.
अधिकारी म्हणून एक वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्यात महाराजांनी मला रात्री फोन केला की प्रभाकर, आपल्याला साहेबाचा सत्कार करायचा आहे. अगोदरच आमचं पंजाबरावमार्फत सत्कार करायचं नियोजन होतं, त्याच्यामध्ये महाराजांचा फोन आला आणि साहेबांनी त्या वेळ दिलेला आहे, एक वर्ष पूर्ण झालं आहे, आपल्याला सत्कार करायचे आहे असं म्हटल्याबरोबर आम्ही होकार दिला. साहेबांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी साहेबाचं प्रथमतः आभार मानतो. साहेब, आम्ही महाराजाची निवडच अशासाठी केली, महाराज कीर्तन करत अनेक गावोगाव जातात, जिल्ह्याभरामध्ये फिरतात आणि आपला जो सेवा संघाचा विचार आहे तो विचार प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवतील आणि गावातील जे गोरगरीब लोक आहेत, बहुजनांची लोक आहेत, त्यांच्यामध्ये विचार पेरून त्यांना जागृत करून शिक्षणाचं महत्त्व ते देतील या उद्देशानं आमच्या पुढं महाराजांचं नाव आलं आणि महाराजाला विनंती केल्याबरोबर महाराजांनी तालुका अध्यक्षपद घ्यायला होकार दिला. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचेही आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमासाठी आमचे प्रदेशाचे कार्याध्यक्ष उजनकर सर, कदम सर, आमचे मार्गदर्शक आप्पा शिवाजीराव पाटील सर, जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व आमच्या भगिनी, तसेच दैनिक आदित्य एक्सप्रेसचे संपादक डिगोळे सर आणि त्यांची टीम, आमच्या केंद्राचे केंद्रीय HM Yadav sir आणि केंद्रप्रमुख कमठाणे सर्व सर्व उपस्थित मान्यवर आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून आजच्या या जिजाऊ ब्रिगेड पण सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सर्वांचं ढवळे सर असतील, रंडाळे सर असतील, आमचे ज्ञानेश्वर जाधव सर असतील, या सर्वांचं मी तालुका शाखेच्या वतीनं आणि जिल्हा शाखेच्या वतीनं आभार मानतो. याही पुढं महाराज आपण ज्या ज्या वेळेस आम्हाला तालुक्याला बोलवाल त्यावेळेस आम्ही सतत तुमच्या पाठीशी आहोत. कारण तुम्ही एकटं जरी असलो, कारण साऱ्याच्या मैफलीमध्ये सिंह किंवा वाघ एकटाच बस आहे, तसं तुम्ही आहात. यापुढं आपल्याला तालुक्याचं काम शिक्षकाच्या प्रश्नासंदर्भामध्ये असेल ते आपण एकटे जरी इथं आलं तरी साहेब पूर्ण करणारच आहेत. तरी सर्व उपस्थित राहून साहेबांच्या सत्कारासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.